नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, तूर आणि हरभरा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये पुन्हा नरमाई दिसून आली. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत अकरा पॉईंट पंचेचाळीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे पस्तीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक कमी झाली आहे, तरीही आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि स्वस्त खाद्यतेल आयातीचा दबाव आहे. त्यामुळे सोयाबीन मागील दोन महिन्यांपासून चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये आज पुन्हा काहीशी वाढ दिसून आली. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात दुपारपर्यंत त्र्याहत्तर पॉईंट चव्वेचाळीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे अठ्ठावन्न हजार तीनशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमध्ये मात्र कापसाच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती. बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात मागील दोन दिवसांमध्ये काही बाजारांमध्ये काही प्रमाणात चढउतार पाहायला मिळाले, पण बाजारातील कांद्याची आवक कमीच आहे. त्यामुळे सध्या कांद्याचा सरासरी भाव दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. यंदा देशातील कांदा उत्पादन घटले, त्यामुळे चाळीत कांदा कमी आहे. त्यामुळे यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीच्या भावातही काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत, पण आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. त्यामुळे देशातील तुरीच्या भावालाही आधार मिळत आहे. सध्या तुरीला सरासरी दहा हजार पाचशे ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभरा बाजारात काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत. बहुतांश बाजारांमध्ये आवकही कमीच आहे. सरकारने हरभऱ्यासाठी आयात खुली केल्यानंतर भावातील वाढ थांबलेली दिसते. दुसरीकडे हरभऱ्याचा उठाव चांगला आहे, त्यामुळे हरभरा भाव आजही पाच हजार सातशे ते सहा हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. हरभऱ्याची मागणी चांगली राहण्याचा देखील अंदाज आहे. त्यामुळे आणखी काही महिने हरभरा भाव टिकून राहू शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.